WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
अतिग्रे येथे पारंपरिक पद्धतीने दुर्गामातेची लेझीम झांज पथकने वाजत गाजत मिरवणुकीने प्रतिष्ठापना. अतिग्रे तालुका हातकणंगले येथील अतिग्रे दुर्गामाता भगिनी मंडळ यांच्या वतीने गेली तीन वर्ष दुर्गामातेची प्रतिष्ठापना केली जाते. दरवर्षीप्रमाणे दुर्गामाता भगिनी मंडळ अतिग्रे यांनी गावातील लहान मुलींना लेझीम झांज पथकचे प्रशिक्षण देऊन गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर रोजी दुर्गामातेची मोठ्या भक्तिमय वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. यावेळी लहान मुलींनी लेझीमचे व झांज पथकचे चांगले प्रात्यक्षिक दाखवले. तसेच बदलापूर येथे झालेल्या प्रकरणावर सुंदर असे पथनाट्य मुलींनी सादर केले. अतिग्रे गावामध्ये विविध धार्मिक पद्धतीने नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यावर्षीही दुर्गामाता भगिनी मंडळ मार्फत नवरात्र विविध धार्मिक उत्साहात साजरा करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक तीन ऑक्टोबर ते बारा ऑक्टोबर अखेर कुंकुमार्चन, बालसंस्कार शिबिर, भजन, चौपाटी पदार्थांचे मोफत प्रशिक्षण, रुपाली मांगोरे यांचे प्रवचन, करमणुकीचे कार्यक्रम, महाआरती असे विविध कार्यक्रम होणार आहेत. या दुर्गा मातेच्या प्रतिष्ठापनाला गावातील सर्व महिला बचत गट, लहान मुले, नागरिक मोठ्या उत्साहात सामील झाले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.